लोढा हाईट्सच्या तिसऱ्या मजल्यावर पत्त्यांच्या क्लबचा विक्रमी डाव. Ahmednagar शहराच्या मध्यवस्तीत असलेल्या लोढा हाईट्समधील तिसऱ्या मजल्यावर नगर अर्बन बँकेच्या जप्त असलेल्या गाळ्यामध्ये जुगार अड्डा सुरू होता. हा जुगार अड्डा सुरू असल्याची माहिती कळताच काही कार्यकर्त्यांनी तिथे जाऊन सर्व स्टिंग ऑपरेशन केले आणि ही घटना पोलिसांना कळवली. कोतवाली पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी तात्काळ धाव घेत या ठिकाणी छापा टाकला. या ठिकाणी एका राजकीय नेत्याचे नाव सांगून त्याच्या आशीर्वादाने हा जुगार अड्डा सुरू असल्याची माहिती या ठिकाणी जुगार खेळत असलेल्या लोकांनी दिली. जुगार खेळणाऱ्या लोकांना पोलिसांची भीती वाटत नाही का, हा प्रश्न विचारला असता त्यांनी सांगितले की आम्हाला त्या राजकीय नेत्यांनी परवानगी काढून दिली आहे, त्यामुळे मला भीती नव्हती, मात्र आमची चूक झाली अशीही कबुली जुगार खेळणाऱ्या लोकांनी यावेळी दिली. आज मंगळवारी 12:30च्या सुमारास हा प्रकार घडला.